काजल अण्णासाहेब मोरे हीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू अलका सिद्धेश्वर मोरे वय 50, सासरा सिद्धेश्वर मारुती मोरे वय 60, दोघेही राहणार ढवळस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम. के. जमादार यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी, काजल हिचे 2021 मध्ये आरोपी अण्णासाहेब याच्यासोबत लग्न झाले होते. लग्नानंतर सासू सासरे, पती, नणंद लग्नामध्ये मानपान नीट केला नाही, तसेच माहेरहून 10 तोळे सोने घेऊन ये म्हणून जाचाट करत होते. उपाशी पोटी ठेवून शिवीगाळ मारहाण करत होते. तसेच माहेरहून नवीन गाळ्याच्या बांधकामासाठी 10 लाख रुपये घेऊन ये म्हणून तिला त्रास देत होते. यावेळी तिच्या घरच्यांनी 5 लाख रुपये दिले. राहिलेल्या 5 लाखांसाठी सासरकडील सर्व लोक तिला जाचाट करत होते. सदरच्या जाचाटीला कंटाळून काजल हिने 8 डिसेंबर 2023 रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली, अशा आशयाची फिर्याद सुरेश मुरलीधर घाडगे यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिली होती. यावरून आरोपींना अटक झाली होती. त्यावर आरोपींनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. यावर आरोपींनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीवेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात सदरच्या गुन्ह्याचा तपास हा पूर्णत्वास आलेला असून आरोपींवर केलेल्या आरोपांमध्ये तथ्यता नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायमूर्तींनी आरोपींची 25,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे समीर मानगावकर यांनी काम पाहिले.